हाय, मी नीलम. ग.दि. माडगूळकर यांच्यावरील एक दरवळतो पुरिया नावाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये त्यांच्या मिसेस विद्याताई माडगूळकर यांच्याबद्दल त्यांचा मुलगा शरद माडगूळकर यांनी खूप सुंदर लिहिलेलं आहे. आणि या पुस्तकाची आपल्याला ओळख करून देण्यासाठी आपल्याबरोबर नेहमी असणाऱ्या आपल्या सुखदा आठल्ये मॅडम आपल्याला त्या पुस्तकाच्या बाबतीत खूप छान माहिती देतील की जी त्यांनी फक्त पुस्तकातच वाचली असं नाही, तर त्यांनी फेसबुक व इंटरनेट आणि बरेच यूट्यूब चॅनल्स वगैरे बघून ह्या पुस्तकाच्या संदर्भातली त्यांनी बरीच सुंदर माहिती मिळवलेली आहे की जी मी आपणासमोर शेअर करताना मला खूप आनंद होतो आहे. आणि तुम्ही असेच छान छान व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघत राहा. माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि असेच छान छान गोष्टी आपण नेहमी ऐकत जाऊया. तर now enjoy it.
तर आज आपण ज्या पुस्तकावर बोलणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे दरवळतो पुरिया आणि त्याचे लेखक आहेत शरद कुमार माडगूळकर. हे ते पुस्तकाचं कव्हर आहे. हंस प्रकाशनाचं हे पुस्तक आहे. तर या पुस्तकाची थीम अशी आहे की ग.दि. माडगूळकर आपल्या महाराष्ट्राचे आधुनिक वाल्मिकी ज्यांना आपण म्हणतो, कविश्रेष्ठ. तर या गदिमांच्या जे बायको होती विद्याताई माडगूळकर असं त्यांना म्हणायचे. तर या माडगूळकर विद्याताईंचं जे काय सगळं आयुष्य आहे, नवरा म्हणून, मुलं म्हणून, कुटुंब म्हणून, तर ते सगळं या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांच्याच मुलांनी त्यांच्याविषयी लिहिलेलं आहे. विद्याताईंना खरं तर सगळी मुलंसुद्धा घरामध्ये ताई असं म्हणायचे. मूळच्या विद्याताई या कोल्हापुरातल्या होत्या, पाटणकर फॅमिलीमध्ये त्यांचा जन्म झालेला होता. तर आकाशाशी जडले नाते हे त्यांचं अतिशय सुंदर असं आत्मचरित्र आहे. तुम्हाला कधी जर वाचायला मिळालं तर तुम्ही जरूर वाचा. पण एक मुलगा म्हणून त्यांना त्यांच्या आईमध्ये काय काय गोष्टी दिसल्या आणि नुसतं आई म्हणून नाही, व्यक्ती म्हणून नाही, तर त्यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वाचे जे काही पैलू आहेत ते या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी लिहिलेले आहेत. 2018मध्ये या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. तर मी म्हटलं तसं की कोल्हापुरातल्या पाटणकर फॅमिलीमध्ये त्यांचा जन्म झाला. आपलं अर्धशिवाजी पुतळा जो गावामध्ये आहे तिथं नरकेवाडा म्हणून जो भाग आहे तर तिथं त्यांचं लहानपण गेलेलं आहे. तिथल्या एका पाटणकर फॅमिलीमध्ये त्या जन्मल्या. घरामध्ये मोठी मुलगी म्हणून, आणखी मग त्यांची भावंडं, आई वडील सामान्य कुटुंबातले, पण अतिशय आनंदी सुखी असं हे त्यांचं कुटुंब होतं आणि खरं तर इथेच कोल्हापुरात असतानाच गदिमांचा त्यांचा परिचय झाला आणि त्यानंतर त्या स्वतः उत्तम गायिका असून अतिशय आवाज छान असून सुद्धा की आपण आपल्या नवऱ्यासाठीच जे काय आहे त्याच्या कुटुंबासाठी वेळ द्यायचा आणि त्याला मोठं होताना पाहायचं आणि आपली ही आवड आणि आपलं जे काही एक कला आहे ती कुठेतरी त्यांनी मागं ठेवली आणि मग 1952च्या आसपास ते कोल्हापुरातनं पुण्यामध्ये सगळे शिफ्ट झाले. कारण असं झालं की कोल्हापुरात जरी काम असलं तरी पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला काम मिळेल. गदिमा त्यावेळेला पटकथा लेखक म्हणून काम करायचे, अनेक ठिकाणी कवी म्हणून काम करायचे. मुंबई जवळ असल्यामुळं हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा आपल्याला काहीतरी काम मिळेल आणि असा तो सगळा उद्देश असल्यामुळं 1951-52च्या आसपास हे लोक पुण्यामध्ये शिफ्ट झाले. हे सगळं करत असताना त्या काळातच त्यांना मुलं होती, म्हणजे एकूण 7 मुलं होती त्यांना, त्याच्यामध्ये 4 मुली होत्या आणि 3 मुलगे होते. श्रीधर माडगुळकर हे शरद कुमार माडगुळकर ज्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे हा त्यांचा मुलगाच आहे. हे सगळं करत असताना त्यांचा जो संसार आहे तो खऱ्या अर्थानं पुण्यामध्ये गेल्यानंतर सुरू झाला. पंचवटी नावाचा बंगला त्यांना तिथे मिळाला आणि खरं तर तयार होता तो बंगला आणि मग एक ओळखीच्यांनी सांगितलं की तुम्ही या बंगल्यामध्ये राहा आणि मग हे सगळं करत असताना ते सगळेजण तिथं राहायला गेले. ते राहायला जातात आणि मग तिथे सगळ्या त्यांच्या ज्या आठवणी असतात तिथे पुढे त्यांचं कुटुंब पण वाढतं आणि मग ह्या 7ही मुलांचे वाढदिवस असेल, त्यांच्या शाळा असतील, त्यांचं कॉलेज असेल, त्यांचं सगळं बालपण असेल, तर हे सगळं करत असताना त्या इतक्या गुंतून जातात. पण हे कधीही त्या अशा की मला हे का करावं लागतंय, 7 मुलं आहेत, आपला नवरा एवढा कवी आहे आणि त्यानिमित्ताने येणारे सगळे लोक असतील, लेखक असतील, त्यानंतर चित्रपट कलाकार असतील, तर या सगळ्यांबरोबरचं त्यांचं एक नातं आहे ना, ते अतिशय इतकं छान ते असं नातं त्यांनी दाखवलेलं आहे या पुस्तकामध्ये. कुठंही मला हे खूप काही करावं लागतं आणि मग मलाच का आणि मग मी हे किती करत बसायचं असा कुठंही त्यांच्या मनामध्ये विचार येत नाही. अगदी 7 मुलांचे वाढदिवस त्या अगदी साजरे करत असताना त्या प्रत्येकाच्या त्यांनी चांदीची ताटं करून घेतलेली असतात आणि मग मुलांना त्या त्या वेळेला त्यांचं कौतुक करणं, वाढदिवसासाठी औक्षण करणं किंवा जेव्हा गदिमा घरी असतील तेव्हा त्यांच्याबरोबरचा त्यांचा संवाद असेल आणि मग हे सगळं करत असताना नवऱ्याची काळजी पण घेणं, त्यांना मदत करणं किंवा अगदी प्रत्येक गोष्ट त्यांची नेटकी असायला पाहिजे असा त्यांचा खूप आग्रह असायचा हे सगळं करत असताना. आणि फक्त घरातली मुलं, माणसं असं नव्हे तर जी वेगवेगळी नोकर आहेत तर यांच्याशी सुद्धा त्यांचं, कारण इतकं मोठं घर असताना त्यांना मुलं एवढी आणि मग सतत घरामध्ये येणं जाणं असताना खूप सारे नोकर पण लागायचे. मग बऱ्याचदा कोल्हापुरातून किंवा माडगुळकरांचं जे मूळ गाव आहे माडगुळ, तिथून नोकर यायचे आणि मग त्यांच्या त्यांच्यासुद्धा खूप मजा मजा असायच्या, कारण हे सगळे ग्रामीण भागातले लोक असायचे. मग त्यांच्याबरोबर जुळवून घेणं म्हणजे तसं म्हटलं तर कोल्हापूरसारख्या शहरामध्ये त्यांचं लहानपण गेलेलं असतं, एक लिमिटेड फॅमिली असते आणि त्या स्वतः खूप नेटक्या आणि अगदी खूप पर्टिक्युलर असतात काही गोष्टींमध्ये, तरीसुद्धा ते सगळं त्यांनी सांभाळलेलं असतं. बऱ्याचदा ते त्या नोकरांना म्हणायचे की तुम्ही घरच्यासारखेच राहा. मग ते नोकर अगदी त्यांची आज्ञाच पाळायचे. म्हणजे एका नोकरांनी तर एकदा सगळ्या लोकांचं कपडे भिजवून ठेवलेले असतात ह्याच्यामध्ये साबणामध्ये, तर आपलंही धोतर भिजवून ठेवलेलं असतं. अरे तू इथं का असं केलंस, तुम्हीच म्हणाला ना घरच्यासारखं राहा. आणि त्यांची बायको निवांत चहा न्यायची, साखर न्यायची आणि बिनधास्त सांगायची घरात काय नव्हतं ना मी आणलं तिकडनं. म्हणजे ते घरच्यासारखं ना, तर ते त्यांनी ते इतकं घरच्यासारखंच मानलेलं होतं. पण कधी विद्याताई चिडायच्या नाहीत किंवा जे नोकर होते त्यांना खूप प्रेमानं वागवायच्या आणि त्यांच्याकडनं व्यवस्थित कामं करून घ्यायच्या. कारण पंचवटी हा बंगला इतका मोठा होता, म्हणजे मूळ बंगला असताना सुद्धा त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या लोकांना बोलवून त्यांनी काय केलेलं होतं की त्यांना हवं तसं ते सगळं करून घेतलेलं होतं. म्हणजे बागकाम असेल किंवा माळी असेल, कोणी मेस्त्री असेल की बाबा हे दुरुस्त करायचंय, तू ते दुरुस्त करायचंय, तर ती एक दृष्टी त्यांना होती. म्हणजे सौंदर्य दृष्टी जी आपण म्हणतो ना, किंवा कुठली फुलं लावावी, म्हणजे जिथे बेडरूम्स आहेत तर तिथे छान सुगंधी फुलं त्यांनी लावलेली होती, किंवा मुद्दामहून काही कृष्णकमळीचा आणि ह्याचे तसे असे वेल चढवलेले होते. असं ते सगळं म्हणजे कुठे चौकोन केलाय, कुठे षटकोन केलाय, कुठे दगडी बांधकाम केलंय की तिथे बसता येईल आणि त्या सगळ्याचा आनंद घेता येईल. आणि हे सगळं करत असताना एक ती मॅनेजमेंट म्हणतात ना, घराची मॅनेजमेंट, म्हणजे आताच्या भाषेत आपण त्याला मॅनेजमेंट म्हणू, तर ती सुद्धा अतिशय नेटकी आणि छान केलेली होती. म्हणजे स्वतः उत्तम गायिका असून सुद्धा त्यांनी असं कधी म्हटलं नाही की अरे मला हे सगळं करावं लागतंय आणि मी माझं सगळी आवड बाजूला ठेवून हे करतीये. तर त्यांच्या त्या सगळ्या वागण्यामध्ये किंवा कुठली गोष्ट करण्यामध्ये एक आनंद असायचा. गदिमा हे सगळ्यात मोठे भाऊ असल्यामुळं त्यांच्या बरोबरीनं त्यांच्या घरामध्ये त्यांचे काही काका असतील किंवा नणदा असतील, ह्यांच्या विद्याताईंच्या धाकटे दीर असतील, तर यांच्याबरोबरचं सुद्धा त्यांचं नातं अतिशय प्रेमाचं आणि छान होतं. कुणाला बरं नाही आहे, कुणाला काही झालेलं आहे, तर अगदी 48ला जेव्हा हे झालं गांधीवधानंतर मूळ माडगुळमध्ये खूप त्यांच्या घराला त्याची झळ पोचलेली होती. तर सगळ्या माणसांना कोल्हापुरात बोलवून घेणं, त्याच्यानंतर त्यांची सगळी सेवा करणं, असं ह्या सगळ्या खूप गोष्टी प्रेमानं त्या करायच्या.
किंवा दीर सुद्धा अगदी आपल्या गोष्टी मनातल्या त्यांना सांगायचे की गदिमांना मुळात गदिमांकडे वेळच नसायचा, मग मुंबईला त्यांना काम लागायचं. मग या सगळ्या ह्याच्यामध्ये विद्याताई म्हणजे सर्वस्व, मग त्यांनीच ते सगळं सांगायचं, ऐकायचं, बोलायचं. म्हणजे अतिशय चांगल्या लिस्नर होत्या असं म्हणायला हरकत नाही. कधी कधी त्यांना असं वाटायचं की अरे मी अशी काय मोठी शिकलेली आहे, पण तरीसुद्धा वेगवेगळ्या लेखकांची पुस्तकं वाचणं किंवा त्यांच्याबद्दल ऐकणं असं त्यांना मनापासून आवडायचं. अगदी वसंत कानेटकरांच्यासारखा सुप्रसिद्ध नाटककार, त्यांचं पहिलं नाटक त्यांनी विद्याताईंना वाचून दाखवलेलं होतं. तर तेव्हा त्यांना इतकं अप्रूप वाटलेलं, अरे की मला काय अशी साहित्याची खूप मोठी माहिती आहे किंवा मी काय त्याची जाणकार आहे असं काही नाही आहे, पण तरीसुद्धा हे लोक माझ्यासाठी या सगळ्या गोष्टी करतात. आणि मग त्यांचं ते जे काही सगळं एक नातं होतं सगळ्यांबरोबरचं, तर ते खूप असं इंटरेस्टिंग होतं. आणि त्याच्यातल्या काही अशा गोष्टी आहेत त्यातल्या मी थोडंसं नंतर तुम्हाला वाचून दाखवणारच आहे, कारण काही असे वाचण्यासारख्या पण गोष्टी आहेत. मी म्हटलं आधी जे काही मी पॉईंट्स काढले ते तुमच्याशी बोलूयात. त्यानंतर.